रुग्णालयामध्ये रुग्णवाहिका एकशे दोन या बंद करण्यात आल्या आहेत, पेशंटचे हाल होत आहेत. यावर अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका काय?
खरं म्हणजे रुग्णवाहिका एकशे दोन नंबर ही आपत्कालीन रुग्णवाहिका आहे. या जिल्ह्यामध्ये पंधरा वाहक आहेत त्या रुग्णवाहिकेवर कॉन्ट्रॅक्ट तत्वावर अगोदर दोन हजार सात पासून कॉन्ट्रॅक्ट तत्वावर होते. त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर महाराष्ट्राच्या आरोग्य आयुक्तानं दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला एक आदेश काढला आणि त्या आदेशानुसार असं सांगण्यात आलं की तात्पुरत्या स्वरूपात जिथे गरज आहे तिथे तात्पुरत्या स्वरूपात या वाहकांना रोजंदारी पद्धतीनं त्यांना तिथे भरती करण्यात यावी. त्यानंतर हे वाहक यांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केली आणि त्या याचिकेचा निकाल चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला आला आणि त्या याचिकेत सुद्धा यांना सेवेत सामावून घेण्याचा आदेश देण्यात आला. तदनंतर सत्तावीस सहा मार्च दोन हजार पंचवीस ला सरकारी कामगार अधिकारी यांनी सुद्धा पत्र पाठवलं की सदरील सेवा ही अत्यावश्यक आहे आणि त्यामुळं या एकशे दोन नंबरच्या रुग्णवाहिकेवर त्यांचे वाहक कायम ठेवावे. त्यानंतर सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ला तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक भुसारी, डॉक्टर भुसारी यांनी एक पत्र काढलं आणि त्या पत्राद्वारे हे जे वाहक आहेत पंधरा वाहक BULDHANA जिल्ह्यातले, या वाहकांना त्या रोजंदारी पद्धतीनं त्यांना सामावून घेण्यात आलं. आता एवढं सगळं झाल्यानंतर कोर्टाचा आदेश आहे, महाराष्ट्र आरोग्य महाराष्ट्र राज्य आरोग्य आयुक्ताचा आदेश आहे आणि हे सगळं असताना पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला नव्याने रुजू झालेले जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांनी एक फतवा काढला आणि त्या फतव्यानुसार त्या फतव्यानुसार सरळ सरळ सांगितलं की यांचा कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे. हा कॉन्ट्रॅक्ट दोन वर्ष अगोदरच संपलेला आहे, तरी ते रोजंदारी पद्धतीनं काम करत होते. परंतु यांनी सरळ सरळ म्हटलं की जोपर्यंत दुसरं कुणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं जात नाही, टेंडर दिलं जात नाही, तोपर्यंत यांना घरी बसवा. आणि याला संदर्भ काय दिलाय, जर झूम होत असेल तर बघा, संदर्भ दिलाय जिल्हा शल्य शल्य चिकित्सक यांच्या तोंडी आदेशान्वये.
हे बघितलं, खाली सही बघा कुणाची आहे, जिल्हा शल्य चिकित्सक बुलढाणा जिल्हा दत्तात्रय बिराजदार. म्हणजे संदर्भ काय आहे? आदेश जिल्हा शल्य चिकित्सकाचा आणि सही तेच करतात. शासनाचा आदेश असता, आयुक्ताचा आदेश असता तो गोष्ट त्याचा संदर्भ लागत होता, परंतु हेच तोंडी आदेश देतात, तेच पत्र काढतात आणि या लोकांना घरी बसवलं. एवढंच नाही, हे गजाननराव देशमुख गत दोन हजार सतरा पासून इथे या एकशे दोन वर वाहक म्हणून काम करत आहेत. त्यांचा गत एकवीस महिन्याचा पगार एकवीस महिन्याचा पगार या जिल्हा शल्य चिकित्सकानं थकवलेला आहे. त्या बाबतीत लोणारचे मेडिकल ऑफिसर, मेडिकल सुपरिटेंडंट त्यांनीही प्रमाणपत्र दिलं की यांचा एकवीस महिन्याचा पगार संपला, थकलेला आहे आणि त्यांना तो पगार त्वरित कोणत्या निधीतून द्यायचा त्या निधींची नावही सांगितली त्यांनी. तरीही त्यांचा एकवीस महिन्याचा पगार नाही. हे रोजंदारीवर काम करणारे, अहो साधा एखादा मजूर माणूस जो घर बांधकामासाठी मजूर असतो त्या मजुराला आठवड्यातून एकदा पगार करावा लागते आणि एकवीस महिन्यापासून हे लोक रक्ताचं पाणी करतात, एकवीस महिन्यापासून यांना पगार नाही. त्याचबरोबर या लोकांना अवेळी कुठलीही सूचना न देता यांना काढून टाकण्यात आलं. यांनी खायचं काय, राहायचं काय, बरं हे ठीक आहे दूर, परंतु आज घडीला परवाला मला एक फोन आला नागरे म्हणून, त्यांनी सांगितलं दादा म्हणे माझ्या बहिणीला, माझी बहीण प्रेग्नेंट होती आणि तिला डिलिव्हरीसाठी न्यायचं होतं, एकशे दोन वर फोन केला तर एकशे दोन वर उत्तर मिळालं की त्या कर्मचाऱ्यांना काढून टाकलेलं आहे, त्यांना त्या एकशे दोनच्या सगळ्या रुग्णवाहिका थप्पीला लागले आहेत. जेव्हा महाराष्ट्राचे आरोग्य आयुक्त पत्र देतात की गरज असेल, कारण गरज तर असतेच, रुग्णवाहिका ही अत्यावश्यक सेवा आहे, असं असताना जिल्हा शल्य चिकित्सक माननीय डॉक्टर बिराजदार हे मनमानी कारभार करत आहेत आणि अशा डॉक्टर बिराजदार सारख्या मनमानी कारभार करणाऱ्या लोकांवर शासनानं कठोर कारवाई करावी हीच आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मागणी करत आहोत.